गंगाजी बापू येथे जावळाच्या कार्यक्रमाला जात असताना झालेल्या अपघातात जिंतूर तालुक्यातील कोक येथील बाप लेकाचा मृत्यू झाला, तर गाडीतील इतर दहा ते बारा नातेवाईक जखमी झाले. ही घटना ताडकळस पूर्णा रस्त्यावर गुरुवार सहा जून रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की पूर्णा तालुक्यातील श्री क्षेत्र गंगाजी बापू येथे जावळ काढण्यासाठी एम एच झिरो चार एच डी एक्क्याण्णव त्रेसष्ट या वाहनाने जिंतूर तालुक्यातील कोक शेख साडेगाव येथील नातेवाईक जात होते. शेख येथील नृसिंह जिजाभाऊ गलांडे यांच्या सोहम या लहान मुलाचे जावळ काढण्याचा कार्यक्रम होता. गुरुवारी पहाटे चारच्या सुमारास ताडकळस येथून दोन किलोमीटर अंतरावर पूर्णा रस्त्यावर लघुशंकेसाठी बोलेरो वाहनातील नातेवाईक खाली उतरले. याचवेळी ताडकळसकडून नांदेडकडे भाजीपाला घेऊन जाणारा एम एच वीस जी सी झिरो नऊ चौतीस या पिकअपने रस्त्यावर थांबलेल्या बोलेरोला धडक दिली. या धडकेत प्रसाद बापूराव गारुडी वयवर्ष पंचेचाळीस राहणार कोक यांचा जागीच मृत्यू झाला, तर सुनील प्रसाद गारुडी वयवर्ष सोळा हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी नांदेड येथे दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अपघातात दहा ते बारा जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी परभणी, नांदेड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन काठेवाड, बीड जामदार कांगणे होते विजय चव्हाण यांनी भेट दिली.